बाबासाहेब हे आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाहीत. आमचा बाप, आमची अस्मिता, आमचं ध्येय, आमचं सर्व काही बाबासाहेब आहे. आणि बाबासाहेबांबद्दल जर कोणी असं चुकीचं बेताल वक्तव्य करू द्या, तो पंतप्रधान राहू द्या नाहीतर कोणी गृहमंत्री राहू द्या, आम्ही कदापि सहन करणार नाही. ही आंबेडकरी जनता शांत आहे तोपर्यंत शांत आहे. अमित शहा, तू कधी पण सोलापुरात आला तर तुझी जागा दाखवल्याशिवाय हा DPIचा शिलेदार शांत बसणार नाही, हा भीमसैनिक शांत बसणार नाही.
वक्तव्य केलं होतं बाबासाहेबबद्दल, त्याच्याबद्दल त्याची लायकी नाही बाबासाहेबांबद्दल बोलण्याची. आरोपी तडीपार असणारा व्यक्ती तो आज देशाचा गृहमंत्री झालेला आहे. त्याला सोलापूर जिल्ह्यात त्यांनी याच्या अगोदर 10-10 विचार केला पाहिजे. सोलापूरचे भीमसैनिक त्याला इथं सोलापुरात जिल्ह्यात पाऊल ठेवू देणार आहे ती, एवढे त्यांनी दक्षता घ्यावं. आणि या भाजपच्या पण लोकांनी, जे भाजपच्या मांडीला मांडी लावून बसते ते आमचे भीमसैनिक आहे दलाल, त्या पण लोकांनी बाबासाहेबा जर थोडं बाबासाहेबांमुळे आज तुम्ही इथं पोचलेला आहोत, त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसू नका, हे वेळ नाही. आणि ही आताच आपल्याला सर्वांनी एकत्र, दलित समाजाने सर्वांनी एकत्र याची वेळ आहे. आता नाही, अभी नाही तो कभी.